ध्वनीदर्शक शब्द. कबुतराचे, कावळ्याची, कुत्र्याचे, कोकिळेचे, कोल्ह्याची, कोंबड्याचे, गाईचे, घुबडाचा, घोड्याचे, चिमणीचे, हंसाचा, अश्रूंची, घंटांचा, ढासांची, ढगांचा, तलवारींचा,
घुमणे, काव काव, भुंकणे, कुहू कुहू, कोल्हे कुई, आरवणे, हंबरणे, घुत्कार, खिंकारणे, चिव चिव, कलरव, घळघळ, घनघनाट, भुनभुन, गडगडाट, खनखनाट,
तारकांचा,
चनचनाट,
नाण्यांचा,
छनछनाट,
पक्ष्यांचा, किलबिलाट.
फडफडाट.
बेडकाचे,
बेडकाचे डरावणे, म्याव म्याव, माकडाचा भुभुकार, रेकणे, केकारव, केकावली, डरकाळी, फुसफुसणे, ओरडणे, चित्कारणे, सिंहाची गर्जना, फडफडाट, सळसळ, पान पाण्याचा खळखळाट, सळसळ, रिमझिम, छुमछुम, किनकिनाट, भळभळ, कडकडाट.
मांजरीचे, माकडाचा, म्हशीचे, मोरांचा, मोरांची, वाघाची, सापाचे, गाढवाचे, हत्तीचे, सिंहाची, पंखाचा, पाण्यांचा, पा पानांची, पावसाची, पैंजणाची, बांगड्यांचा, रक्ताची, विजांचा. Very good, very nice.